रायगडावर जगदीश्वराचे म्हणजेच व्याडेश्वर महादेवाचे मंदिर आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या परिसरात एक संस्कृत भाषेतला प्रसिद्ध शिलालेख आहे. इतिहासाच्या दृष्टिकोनातून हा शिलालेख फार महत्त्वाचा आहे. यातून काही ऐतिहासिक संदर्भ मिळतात, काही अंदाज बांधता येतात. शिवराज्याभिषेकाची तिथी या शिलालेखामुळे स्पष्ट होते. शिवकाळात रायगड कसा असेल ह्याचं एक डोळ्यासमोर चित्र या शिलालेखामुळे उभं करता येतं. तुम्ही रायगडावर गेले असता हा शिलालेख पाहिला असेल तर खाली लाईकचं बटन दाबा. शिवकाळातही हा शिलालेख आज ज्या जागेवर आहे तिथेच होता का, आणि जर तो तिथे नसेल तर इतर अन्य कुठल्या ठिकाणी तो असू शकतो असं तुम्हाला वाटतं, कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. या शिलालेखाच्या पहिल्या ओळीतच श्री गणपतये नमः असं लिहिलेलं आहे. आपल्या इथे एक मतप्रवाह असा आहे की गणपती हे दैवत पेशव्यांच्या काळापासून महाराष्ट्रात रूढ झाले. पण या मतप्रवाहाला थेट छेद देणारी या शिलालेखातली पहिली ओळ श्री गणपतये नमः. हा शिलालेख शिवकाळातला आहे, म्हणजेच पेशवाई काळाच्या आधीच्या काळातला आहे. त्यामुळेच आपल्याला कळतं की श्री गणपती हे दैवत शिवकाळात किती महत्त्वाचं होतं. शिलालेखाच्या दुसऱ्या व तिसऱ्या ओळीत प्रासादो जगदीश्वरस्य जगताम आनंददानु अज्ञाय श्रीमच्छत्रपते शिवस्य नृपतेः सिंहासने तिष्ठतः असं लिहिलेलं आहे. प्रासाद या शब्दाचा अर्थ एक मोठा महाल किंवा एक संकुल. प्रासादो जगदीश्वरस्य म्हणजेच जगदीश्वराचा हा प्रासाद, तो म्हणजे सबंध रायगड. यात सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांना जगदीश्वर असं संबोधलं आहे. जगदीश्वर म्हणजे जगाचा स्वामी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, एक नूतन सृष्टी उभी केली आणि त्या सृष्टीचे स्वामी म्हणजेच शिवाजी महाराज म्हणजेच जगदीश्वर आणि त्यांचा हा प्रासाद म्हणजेच रायगड जो सबंध जगाला आनंद देतो असं शिलालेखात लिहिलेलं आहे. आणि हा रायगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरूनच बांधला गेला आहे असंही या शिलालेखात या दोन ओळींमध्ये लिहिलं आहे. त्यामुळे प्रासादो जगदीश्वरस्य याचा अर्थ महादेवाचे मंदिर आणि शिवरायांची समाधी यामधलाच परिसर नव्हे, तर हा प्रासादो जगदीश्वरस्यचा अर्थ सबंध रायगड असा घ्यायला हवा. शिलालेखाच्या चौथ्या आणि पाचव्या ओळीत शिवराज्याभिषेकाची तिथी सांगितली आहे. शाके षण्णव बाण भूमी गणानाम आनंदम संवत्सरे ज्योतिराज मुहूर्ते कीर्तिमहिते शुक्लेश सार्प्यो तिथौ.
शके पंधराशे शहाण्णव आनंद संवत्सरात हा राज्याभिषेक झाला असं या शिलालेखात लिहिलेलं आहे. राज्याभिषेकाची तिथी ही एक अतिशय चांगला मुहूर्त होता असं या शिलालेखात लिहिलं आहे. शालिवाहन शकावरून आपल्याला जर इसवी सनातली तारीख आणि वर्ष काढायचं असेल तर त्यात अठ्ठ्याहत्तरनी अधिक करायला हवं. पंधराशे शहाण्णवला अठ्ठ्याहत्तरनी अधिक केलं की सोळाशे चौऱ्याहत्तर येतं, म्हणजेच राज्याभिषेकाचं साल येतं. आणि ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला पंधराशे शहाण्णव शालिवाहन शकात म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आंग्ल जुलियन कॅलेंडरनुसार शिवराज्याभिषेक हा झाला होता. पुढे या शिलालेखात रायगडावर काय काय बांधकाम केले याबद्दल माहिती दिली आहे. वापी कूप तडागार गिरव हरमेव वनम विथिको स्तंभई तुम्भी गृह नरेंद्र सदने रम्रलिहे श्रीमद रायगिरव गिराम विषये हिरोजिना निर्मितो. हिरोजी इंदुलकरांनी उभ्या केलेल्या ह्या रायगडावर तलाव, विहिरी, रस्ते, घरं, स्तंभ, बागा आणि नरेंद्र सदन म्हणजेच राजाचा महाल या गोष्टी उभारल्या असं लिहिलेलं आहे. यात तुम्ही बारकाईने पाहिलं तर बाजारपेठ याचा उल्लेख या शिलालेखात नाही. आणि त्यानंतर शेवटच्या ओळीत लिहिले आहे, यावत चंद्र दिवाकरू विलसतस्तावत सम उजृंभते, म्हणजेच जोवर आकाशात सूर्य आणि चंद्र आहे, म्हणजेच या पृथ्वीच्या अंतापर्यंत या शिवाजी महाराजांची कीर्ती आणि या रायगडाची खुशाली अबाधित राहो असं हिरोजी इंदुलकर शेवटच्या ओळीत म्हणतात. आता या शिलालेखाची जागा शिवकाळात हीच होती का हा एक प्रश्न आहे. तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर शिलालेख ज्या भिंतीवर आहे ती भिंत आणि त्याच्या बाजूची जी कमान आहे त्यावरचे दगड हे वेगवेगळे आहेत. म्हणजेच ही भिंत आणि आजूबाजूचे बांधकाम हे भिन्न काळात झाले असू शकते. त्यानंतर हा शिलालेख जर तुम्ही पाहिलात तर तो या भिंतीत तिरका बसला आहे, म्हणजेच हा नंतरच्या काळात बसवला गेल्याची शक्यता दाट आहे. दुसरं म्हणजे महादेवाचे मंदिर आणि शिवाजी महाराजांची समाधी हे रायगडाच्या नागरी भागाचं शेवटचं टोक आहे. शिवसमाधीपासून भवानी टोकापर्यंतचा जो भाग आहे हा लष्करी भाग होता, म्हणजेच ही नागरी भागाची सीमा होती. आणि त्यात सुद्धा हा असा एका आड जागी लावलेला आहे जिकडे तो सहजपणे नजरेत पडणार नाही.
असा जर शिलालेख बनवलाय तर तो सगळ्यांना दिसावा हा उद्देश तर असणारच. तर मग तो अशा आड जागी का लावला असेल हा प्रश्न पडतो. या शिलालेखाची जागा राज दरबाराच्या इकडे असणं जास्त इष्ट वाटतं, तरच तो सर्वांच्या नजरेत येईल आणि सर्वांना तो वाचता येईल. नंतरच्या काळात डागडुजी करताना हा शिलालेख त्याच्या मूळ स्थानापासून आज ज्या स्थानी आहे तिकडे लावला गेला असू शकण्याची एक शक्यता नाकारता येत नाही. अर्थात हा झाला आमचा अंदाज. तुमचं याबद्दल काय मत आहे हे तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवराज्याभिषेकाच्या वेळी विविध पाहुणे मराठ्यांनी बोलवले होते. त्यातच काही इंग्रज लोक सुद्धा होते. इंग्रज लोक रायगडावर येऊन अवाक झाले होते. रायगडाच्या बांधकामाकडे बघून, रायगडाच्या बलाढ्यतेकडे बघून ते स्तिमित झाले होते आणि त्यांनी काही नोंदी लिहिलेल्या आहेत. त्या नोंदी काय होत्या हे या व्हिडिओवर क्लिक करून पहा.